Hello, hello, check, hello, check, hello, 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 check, hello, hello, check, hello, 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 check, hello, hello, check, hello, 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 check, hello.
Hello, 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 check, test, hello, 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 check, test, hello.
Hello, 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 hello. हा थोडा वाढव, हा मॉनिटर वाढव थोडा. Hello, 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 hello. Perfect. हा थोडा वाढव अजून, बस.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो. प्रथमतः सत्यनारायणाच्या या उत्सवानिमित्त कोपरीगाव विरार या सर्व ग्रामस्थ मंडळ, आया बहिणी, चिल्ले पिल्ले यांना सगळ्यांना याल तर हसाल तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा कार्यक्रम आहे, आजचा शो आहे तो 1090वा शो आहे. जवळजवळ 84 तालुके आणि 2 राज्य, महाराष्ट्र आणि कर्नाटक यामध्ये फिरल्यानंतर कोपरी गाव, असे अनेक गाव आम्ही फिरलो, पण कोपरी गावाचं वैशिष्ट्य हे आमच्या मनात सदैव राहील. कारण शुभ कार्याला गणपतीच्या पूजेनंतर सत्यनारायणाची पूजा घातली जाते, पण इथे साक्षात सत्यनारायण 50 वर्ष तुमच्या गावात आहे आणि ह्या आम्ही आमच्या आयुष्यात पहिल्यांदा पाहतोय. आणि तुमच्या गावाची परंपरा, तुमच्या गावचे मान्यवर, तुमच्या गावाचा शिक्षणाचा दर्जा, तुमच्या गावाची संस्कृती आणि तुमच्या गावाचे शालीनता ह्या सर्वाला याल तर हसालचा सॅल्यूट आहे. आणि सर्व शिक्षित तरुण आणि कुठल्या गावानं किती प्रगती करावी तर आपल्या जिल्ह्याचा न्यायाधीश आपल्या गावातून द्यावा ह्याच्यासारखी अभिमानाची गोष्ट नाही. आणि खूप खूप अभिमान आम्हालाही सुद्धा वाटतो कोपरी गावचा. तर पुन्हा एकदा तुमचे आभार. याल तर हसालला तुम्ही इथे सेवा करण्याची संधी दिलीत त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी कार्यक्रमाचे सादरकर्ते आणि ज्यांचं लेखन, सादरीकरण आणि संकल्पना यांची ओळख आपण नंतर करूया. पहिल्यांदा गणेश वंदना.
हॅलो. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिंतामणिं स्थेवरं लेण्याद्रौ गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं विघ्नेश्वरं ओझरं. ग्रामे रांजण संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्.
रसिक प्रेक्षक, याल तर हसाल प्रबोधनाचे संजीवन फटकारे. संकल्पना, सादरीकरण, लेखन. संजीवन म्हात्रे यांची थोडक्यात ओळख करून देतो. अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे, उच्च शिक्षित आहेत, शिपिंग अँड लॉजिस्टिक्समध्ये MBA केलेला आहे, गणित विषय घेऊन MSc केलेला आहे. नवी मुंबई आणि मुंबईमधल्या चारही झोनमधल्या पोलीस अधिकाऱ्यांना ते ट्रेनिंग देत असतात आणि मोठमोठ्या कंपन्यांमध्ये त्यांचे मोटिवेशनल लेक्चर्स होतात आणि भारतामधल्या ज्या अग्रगण्य आणि सुशिक्षित अशा मोटिवेशनल ट्रेनरमध्ये संजीवन म्हात्रे आणि त्यातल्या त्यात आपल्या आगरी माणसाचा नंबर लागतो आहे. आजचा प्रयोग क्रमांक 1090 आहे आणि असा अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि जवळजवळ 12 वर्ष याल तर हसाल आपली सेवेत सादर आहे आणि अशीच अविरत सेवा ईश्वरच्या कृपेनं आणि तुमच्या हितचिंतकांच्या कृपेनं आमच्या हातून घडत राहो आणि घडत राहील. पुन्हा एकदा तुम्हाला आश्वासन देतो की 2025चा हास्याचा कोटा जेवढा तुमचा राहिला असेल आज तो पूर्ण करायची गॅरंटी आम्ही देतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा संजीवन म्हात्रे.
हॅलो हॅलो, सर्वांना नमस्कार. डायरेक्ट सुरू करते. आगरी भाषेनच कार्यक्रम आहे. जरी माझी कती आवरी वलक चांगली असली का आवरा शिकलून बिकलून तरी सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा, सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा, आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला,
आया कसा शिकाचा आमचा आगरी बाला, आया कसा शिकाचा आमचा आगरी बाला.
सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा, आय कसा शिकाचा आमचा कोली बाला,
आया कसा शिकाचा आमचा कोली बाला, आया कसा शिकाचा आमचा कोली बाला.
शाला ट्युशन फुशन प्रत्येक वेळी पैसा, शाला ट्युशन फुशन प्रत्येक वेळी पैसा, डॅडी गेटाव जाऊन रिकामा करताय खिसा,
डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा, डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा.
सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा. पहिली बघा 80-90च्या दशकात 5 अक्षरी नाव होती, 5 अक्षरी. परशुराम, कमलाकर, चंद्रशेखर, ओम प्रकाश, 5 अक्षरी नावा न 5 पोरा. बरोबर आहे ना? पहिला हिशेब तेच होता, 5 अक्षरी नावा 5 पोरा. ऑब्झर्वेशन आहे हा. नंतर मग 90-2000 मध्ये आलो आपण. 90-2000 मध्ये 4 अक्षरी नावं आली सगळ्यांची. रामदास, तुकाराम, नामदेव, एकनाथ, पांडुरंग, संजीवन, कंच दशकांचा आहे समजला. 4 अक्षरी नावा 4 पोरा. नंतर 2000 मध्ये आलो, 90 ते 2000 मध्ये 3 अक्षरी नावं आली. रमेश, गणेश, ज्ञानेश, योगेश. बरोबर आहे ना? 3 अक्षरी नावानं 3 पोरा. त्यानो हिशेब ठरलेला, 2 पोरे न 1 पोर. कशी भावाची देव जाणो, देव बरोबर देवाचा. न पोरींची नाव माधुरी, ग ग ग गायली आमची माधुरी. 3 अक्षरी नावा 3 पोरा. 2010 ते 20 आता काय चालू आहे? आता 2 अक्षरी नावा 2 पोरा. बरोबर आहे ना? 2 अक्षरी नावा 2 पोरा. पोरांची नाव बघा, रुद्र, जीत, यश, विश्व, ओम, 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 ओम. म्हणजे नाव कधी सुरू होतंय ना कधी खपतंय त्या समज नाही. आता याचे पुरं काय होईल? याचे पुरं 21 अक्षरी नाव 21 पोर. पटत असेल तर जोरदार टाळ्या. एक ऑब्झर्वेशन होता, बाकी काय नाही. बघा मजा करायची आपल्याला, गंभीर कार्यक्रम नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही गंभीर बसूच नका.
सेंट मेरी न लॉरेन्स फादर अग्नल शाळा, आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला.
आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला, आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय शाळेचं नाव नाही, संत तुकाराम महाराज विद्यालय शाळेचं नाव नाही. शाळांची नावं आमचे करत सेंट मेरी. शाळा वाटते सगळ्यांना सेंट मारून जावाचा सगळेजण. ग ग ग ग, इतकी परिस्थिती बेकार का अशी कोणीच नावं नाही. सेंट मेरी, फादर ॲग्नल, सगळ्यांची नावं अशी ना. आम्ही हल्ली 5 वर्षाचे असताना शालन गेलो, 5 वर्षाचे, बरोबर. ते पगे मारलं, गोट्या खेळल्या, पतंगा उरवली, काक्या माम्या वावण्या आत्या मावश्या सगळ्यांच्या शिव ऐकल्या, मग शालन गेलो. आता तसा नाही, आता पोऱ्या झालाव नाही तो बापूस तक्ता हनतय घरन, A for apple, A for apple, B for Bapus, C for काकूस. ना आईसू आईसू आवरूस असाय पोर पालनन. बाळा ए फॉर ऍपल बाळा, ए फॉर ऍपल बाळा, ए फॉर ऍपल बाळा. त्या मनान करतय कणाला जन्माला आलो, आता जीव कारतीन माझा अभ्यास करून करून ना. बापासला वाटतंय का माझा पोऱ्या आता डॉक्टर होते का इंजिनियर. आवरूस असा त्याला, चाल शाळेत, चाल साल्या शाळेत चाल. पोऱ्या नुसता पप्पा चला चला पप्पा चला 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 चला. ए बाबा, पोरांची अवस्था. आम्ही शालनच्या आता टाय म्हणा लग्नान मिळली, लग्नान तर मी टाय लावली नव्हती, लग्नान मिळली टाय. ती कोणचं तरी दुसऱ्याचं लग्न झालेला त्याची हणली, मारलेल्या गाठीची गाठ कोणला मारता येते टायची, ती अशी आणली. ही परिस्थिती आमची. आणि तेव्हा तेव्हा हल्ली अंकल येतं घरा, अंकल आहे का नाही, काकूस मेल, काकूस येऊच नाही घरा, अंकल येतं. अंकल अंकल आले बरोबर ते पोरला बोलवतात, ए बाबू इकडे अंकल आलाय. मग त्या पोर येते असा, काय सरळ उभा राहा, पोयम बोल. अरे साल्या क्लासला जातस ना, क्लासला जातस ना, बोल पोयम. कंची बोलू, बोल.
Johnny Johnny yes papa, telling lies no papa, open your mouth. <laughs> ए देवा देवा, काय आहे कविता, काय पोरांची अवस्था. आमच्या वेळच्या कविता ऐकवतो तुम्हाला, आमची पिढी बसली समोर, त्यांना आवडेल. खबरदार जर टाच मारुनी झाल पुढे चिंधड्या, खबरदार जर टाच मारुनी झाल पुढे चिंधड्या, उडवीन राही राही ये वढ्या. कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, शिवही ओलांडून ती कसे. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो सूर्य देतो. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर सिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. कशा होत्या कविता? त्यात सूर्य होता, चंद्र होता, ऊन होता, वारा होता, नदी होते, नाले होते, वृक्ष होत्या, वेली होत्या, पशु होते, पक्षी होते. त्यान सगळा होता, त्या सगळा ज्याला. आमचा इंग्रजीला विरोध नाही, इंग्रजी शिका, जाम शिका, जगाची भाषा आहे, जाम इंग्रजी शिका, पण आपली आगरी कोळ्यांची आणि मराठ्यांची संस्कृती टिकवा, तरच आपलं अस्तित्व राहील. पटत असेल तर जोरदार टाळ्या बाबांनो, तरच असे उत्सव होतील, तरच अशी मजा करता येईल. कारण पोरांना आपली कल्चर कळली पाहिजे, बरोबर, संस्कृती कळली पाहिजे. नाही तर अर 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 बाबा बाबा, ते पोरा शालन जातात बरा. प्रत्येक शालन बघा प्रोजेक्ट असते, बघा प्रोजेक्ट असते ना. हा, कैची धरता येई नाही, ते पोरांना प्रोजेक्ट देतात, प्रोजेक्ट त्यांना कैची धरता येई नाही, पोरा प्रोजेक्ट करतात. पोरा निजली अशी बापूस बसतान प्रोजेक्ट करायला, बरोबर. बापूस बोलताय ग चिकटव चिकटव, शिकलीस म्हणून केली नाही तर कुत्रा नाता इचरीत, चिकटव. बरं तीव काय कमी आहे काय? तीव बोलतय जमिनीचं पैसे आले म्हणून दिली नाही तर काले मुजाला देत कोण होती? पटत असेल तर जोरदार टाळ्या, आपल्या टाळ्यांवर कधी बंदी नाही. हे प्रोजेक्ट चाललाय, प्रोजेक्ट. आणि पेरेंट मिटिंगला जाताना बघा, पेरेंट्स मिटिंगला माहितीये, पेरेंट्स मिटिंग. मी दहावी झालो ना, दहावी, आमचे पप्पा विचारला रिझल्ट घेऊन आलास बाबू? हो, पास पास, जा खाजनाला. पेड नाही बिड नाही, काय नाही काय नाही, कॉमन गोष्ट होती पास होणे. आता तसं नाही, पेरेंट्स मिटिंगला दोघवा पाहिजे, आस बापूस मदीन पोऱ्या दोघांना घेऊन जा, चल चल शाळे.
ते पोराला वाटतंय का मग नवा दाला चालवलाय का काय, कारण त्याचा अक्षर न अक्षर चेक, बरोबर आहे ना? अक्षर न आपला जर कोणी असा अक्षर न अक्षर चेक केला आणि ती टीचर सारखे आपलेच पोरांच्या खोडी काढणार. Look what he has done. Now he is doing so many silly mistakes. Now he is not concentrating at all. You know what he has done? बापूस, बघ साल्या काय बोलतोय, बघ साल्या, याला काय समजते काय बोलतंय, और इंग्रजी बोलते आवरा समजतंय. बघ साल्या काय बोलली टीचर. नो नो, सी, एक मिनिट, तुम्ही त्याला मारू नका. See what he has done, he is not concentrating. त्याने एक छोटीशी मिस्टेक केली. त्यांना LIVE असं लिहायचं होतं, त्यांनी LOVE असं लिहिले. लव लिहिलं साल्या, लव लिहिलं तुम्ही? पप्पा तुमच्याच मोबाईल मध्ये होता I love you. गप साल्या गप. इतकी परिस्थिती बेकार अजिबात. तुम्हाला सांगतोय की शाळा आता आम्ही कुठली पोरं होतो माहिती आहे? आम्ही कंची पोरं होतो. आमची आई आम्हाला पालनन झोपायची, पालनन, आणि पालण्याच्या वरती एक खुलखुला टांगाची आणि एक झोका मारून पाण्याला जावायची आणि आम्ही आपले असे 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 झोपणार. ही पिढी आहे, जी पिढी माझ्या समोर बसली नाही, जी 50-60तली आहे, त्यांना मी बोलतोय तर सगळं पटत असेल. पण आता सगळा बदलला. आता शाला ट्युशन फुशन प्रत्येक वेळी पैसा, त्या गेटावर जाऊन रिकामा करताय खिसा,
डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा, डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा.
बापाच्या गळ्याला फास ग फास, बापाच्या गळ्याला फास ग फास. कारण सगळे बापासने करायचा कपडा लत्ता राशन पाणी घर दार, कपड कंच. पहिलं बसायला आमच्या शेणाच्या सारवलेल्या शाला, त्यावर आम्ही असं बसायचो. आणि गुरुजी बोलायचं आलं का व्हा पुरं व्हा पुरं बोला व्हा पुरं व्हा पुरं, असा पुरं व्हवून व्हवून मंगारचा झेलेला भाग पूर्ण पॅन्ट एके बाजूला अमिताभ बच्चन, इकडे धर्मेंद्र, त्या दोघांनी आमची इज्जत राखली. आता हे देवा देवा पोरांना टाय, 2.5 वर्षाचे पोराला शालन, 2.5 वर्ष त्याला पालनशी उचलतात टाय बांधतात. चालला पेंग्विन पक्षी शाळेत असा, कधी आईस बापाचं कौतुक. आणि तो असा शालन बसतोय जाऊन, त्याला समज नाही का म्हणा या हाणलाय कणाला, का त्याला काय समजणार आहे त्याला काय. मग ती सगळी पोरं रडायला सुरुवात करतात, येऊ रडायला सुरुवात करते, म्हणा आयाच्या जावाचा हाय, म्हणा आबाच्या जावाचा हाय, म्हणा आयाच्या जावाचा हाय. तोरण मॅडम येते, मॅडम जुली, मॅडम जुली, आपल्या आगऱ्यांच्या कोण नाही है ना. जुली, जुली नाव पाहिजे. जुली मॅडम येते. Julie, what is saying? He want to go to his बापूस. ग ग ग ग. इतकी इतकी बेकार परिस्थिती. ही आमची पिढी आहे ना मित्रांनो, ही शाळेने उभी केलेली शेवटची पिढी आहे. बाकीच्या पिढ्यांना क्लासेसने उभे केले, पण आमची पिढी शाळेने उभी केली. कारण मी सांगतो, माझी शाळा मला प्रार्थना बोलायला उभी करायची, प्रार्थना बोलायला, आणि मला ती बोलायची नव्हती. ती प्रार्थना 11 वाजता शाळा, घरांशी निघायचा, 1 तास चालत जायचं शालन, आणि पटांगणात प्रार्थना. आणि टीचर मला सांगायचं, सर ए म्हात्रे बवाल. आता मना वाटायचं का रोज चांगली बोललो तर मना रोज बोलतील नाही, बोल बोल म्हणून मी वाईट बोलायचो. जो आवडते सर्वांना तुझी आवड देवाला तुझी, जेणेकरून सरांनी दोन मारायला सांगितलं पुन्हा बोलू नको. दीन भुकेला दिसता कोणी घास मुखीचा मुखी घालुनी, दुःख नेत्रीचे घेतो पिऊनी, होडी माजर पाषाणाला. मला वाटलं आता सर दुसऱ्या दिवशी आलं सर वर्गात, आता बोलू माझे दोन मारतीने सांगतील पुन्हा बोलू नको असली फालतू. पण सर बोलले कुठे आहे संजीवन, कुठे आहे? मला वाटलं आता आली वेळ आली, उभा राहिलो. काय अरे संजीवन काय गातोस, तुझा आवाज फाटत नाही. बोललो सर आवाज नाही फाटत, पण सगळ्यांच्या समोर उभं करताव ना तो सगळा फाटतंय. आज त्या शाळेने उभा केलाय म्हणून इथे उभा आहे, कारण तेव्हापासून लोकांसमोर उभा करायची परिस्थिती. आता तसा नाही, आता अरे बेकार बाबा परिस्थिती. शाळा ट्युशन फुशन प्रत्येक वेळी पैसा, डॅडी गेटाव जाऊन रिकाम करतय खिसा,
डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा,
डॅडी गेटाव जाऊन रिकाम बापाच्या गळ्याला फास ग फास, बापाच्या गळ्याला फास ग फास.
करतय खिसा.
म्हणजे कपडा लत्ता राशन पाणी घरदार बापासनी करायचा. बापाच्या गळ्याला फास ग फास. मग आमच्या आया बहिणी काय बोलतात, हा तुमच्या मनांचा बोलताय ना, आता पेटना माझा गॅस, आता पेटना माझा गॅस ग, आता पेटना माझा गॅस, आता पेटना माझा गॅस ग. क्या बात.
दुसरा आपला प्रॉब्लेम, कर्ज कारूनशी आता मारुती घेतली गारी, कर्ज कारूनशी आता मारुती घेतली गारी, कया जावाचा नाही कारण पेट्रोल भरतय भारी.
कया जावाचा नाही कारण पेट्रोल भरतय भारी. कया जावाचा नाही कारण पेट्रोल भरतय भारी.
कया जावाचा नाही, गारी घ्यावाची.